जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजार भाव आजचे म्हणजे मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये जुन्या कांद्याची चाळीस गाडी कांदा आवक, जुने कांदे चाळीस गाडी आली होती, तर नवीन का कांद्यांची तीस गाडी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुरुवातीला जुने कांद्यांचे गोळे कांदे चारशे चाळीस ते चारशे पन्नास रुपये प्रति दहा किलो असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. तर मोकल साईज कांदे चारशे तीस ते चारशे चाळीस रुपये, मीडियम साईज कांदे चारशे वीस ते चारशे तीस रुपये, गोलटा गोलटी तीनशे सत्तर ते चारशे दहा रुपये, तर चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तर कमी पत्ती चॉकलेटी कांद्यांना तीनशे नव्वद ते चारशे दहा असा बाजारभाव आपणास पाहायला मिळाला. तर नवीन कांदे दोनशे ते तीनशे वीस रुपयापर्यंत नवीन कांदे पुणे ए पी एम सीमध्ये विकले गेले. तर बटाट्याला बाजारभाव दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत आग्रा बटाट्याला व नवीन बटाट्याला बाजारभाव आज पुणे ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.